ए समृद्धी, इकडे ये, इकडे ये. चल लवकर इकडे ये. समरू, समरू, ए समृद्धी, आ तिकडे ये रे, तिकडे ये रे, इकडे ये. येरीच्या काठा उभा राहू नको, इकडे ये. चल लवकर चल, आपल्या शेळ्या गेल्या, घरी जायचंय, चल. मी चाललो मग, तुला यायचंय का? चल लवकर, तिकून समोसावाला आलाय, आलाय, आलाय. चल लवकर, तुला धरून नेईन. लय भारी, लय भारी. समृद्धीला न्या घरी. त्याशिवाय घरी इकडेच येणार नाही माझ्याकडे. तिथं येरीच पैशी उभा राहू नको ना. अशा तरुणपणात नको फिरू ग उन्हात, अशा तरुणपणात नको फिरू ग उन्हात, तुला नजर लागल ग, जाऊ नको तू चार जणात. काय करती? काय तू नीट शेळ्या सांभाळी ना ते शेळ्या बुचाड खायला लागल्या. समृद्धी, तू कुंकड गेली? शेळ्या हाण ना. ज्वारी खात्यानं आपली सारी आहे ती गोळा करून ठेवलेली ज्वारी खायला लागल्या. तू खुशाल तिकडे सावलीला जाऊन बसली. शेळ्या हाण बरं आपल्या, आहे ती ज्वारी खात्या ताकत्या. चल लवकर. दगड हाण नको, मोडन तिचं टंगड बिंगड. छमटीने हाण्यो. एखादी शिळी मोडी तर बसावं लागन पाणी घालीत. समृद्धी, काकू कुठे गेली लग्नाला?
उस्माला लग्नाला गेली.
कुठं?
उस्माला लग्नाला.
उस्मानाबादला लग्नाला गेली म्हण.
हा, उस्मा लग्नाला गेली.
उस्मा नाही, उस्मानाबादला गेली म्हणा काकू लग्नाला.
उस्मा लग्नाला गेली ती.
तू काय खाती समृद्धी?
हरभरा.
हरभरा खाती वय? कुठून आणला?
उपटून.
उपटून आणला आपल्या काकूच्या आणि त्यांच्या वावरातला का? बर बर.
त्यांच्या वावरातला.
हा, आपल्या वावरातला आणला.
नाही का?
हा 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 हा.
आपलं नाही का ते तसलं वावर आणि तिथून आणले.
तिथून आणला का? कुणाचं उपनेर वाजतंय रे समृ तिकडं?
उपनेरे त्यांचं.
आपल्या गोरख तात्याचं ना? बरोबर आहे, बरोबर आहे. अगं असं कडाला बसायचं. ह्या जर बाजरीतून जर समोसावाला जर निघला ना, लयच अवघड होईन तू. तुला धरूनच घरी नेईन मग त्याच्या. मग खा समोसे त्याच्या घरी किती कवी. कसा आवडत असतो आपल्या घरी आल्यावर. हा, हाय ना माहित तुला? पिशी पडेल हातातली. पिशी आहे का?
नाही.
कुठे आहे पिशी?
मग येऊन येतो ना.
हा, आपण कुठे चाललो होतो आता?
घरी.
घरी चाललो आहे ना? उतरायचं खाली आता?
नग.
नग ना?
समोसावाला येतो.
समोशावाला येतो आहे ना?
हम्म.
कसा करतो बरं समोशावाला, कसा आडतो?
नाही, भारी नाही भारी.
समृद्धीला घेऊन जातो घरी.
नाही, मला नाही घेऊन जात.
तुला.